How to deal with toxic people. सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळताना कितीही कंटाळा आला तरी कधीकधी सामोरं जावं लागतंच. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका. ही माणसे जे काही सांगणार आहेत ते ऐकण्याच्या आधी स्वतःला सांगून ठेवा, शंभर टक्के किंवा आपल्याला तणाव येईल असं बोलणार आहेत. तीन. त्यानंतर बोलून गेल्यावर स्वतःला जे थोडं वेळेपूर्वी समजावलं होतं ते आठवा आणि की वाटलंच होतं मला असंच काहीतरी बोलेल. चार. तो स्वतः काही सांगून देतो किंवा विचारून देत, आपण मात्र आपल्याशी वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचे. एका शब्दात बोलायचे, जसे बरोबर आहे, अच्छा, चालेल, बरं, ठीक आहे अशा प्रकारचे. याचा फायदा असा होतो की जास्त वेळ एकटे किती वेळ बोलणार, संभाषण कमी वेळ चालेल, त्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. स्वतःहून कुठलीही गोष्ट या लोकांसोबत शेअर करू नका. आज आपल्या जवळचे आहे असे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के गैरवापर करतील, तुम्हाला अडचणीत आणतील. सहा. आपल्या जवळच्या माणसांबद्दल यांना चुकूनही यांच्याजवळ सांगू नका, कारण आपली माणसे आपल्या विरोधात करायचा यांचा खूप छान जमतं. सात. एखाद्या व्यक्तीशी आपण पटकन पटत नसेल तर त्याबद्दलही काही बोलू नये, म्हणजे त्यांना पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो. यांच्याशी काही नजर चुकवून बोलू नये. त्यांचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतोय, पण त्यांना कुठं माहीत आहे की आपण डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाहीत. ही माणसे आपले काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखे दाखवतात. मग काही जरीही तुम्हाला त्या गोष्टींचं टेन्शन आलं असेल तरीही ही लोकं ठरवून येतात की टार्गेट घेऊन आपल्याला मनातून अस्थिर करायचं आहे, आपल्याला त्रास द्यायचा आहे. त्यावेळी त्यांच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा महत्त्वाची कामे आहेत हे दाखवले पाहिजे. अकरा. आपण कुठल्याही अडचणीत असलो तरी त्यांना समोर सर्व ठीक आहे असे दाखवा. त्यांना समजलं की आपण कुठल्यातरी त्रासात आहोत, मग तर बस, त्यांचे कलयुगी डोके चालेल आणि आपल्याला अडचणीत आणण्याचे कार्य पार पाडण्यास सुरुवात करते.
बारा. या लोकांशी आपला आनंद, यश सुद्धा शेअर करू नये. तोंडावर अभिनंदन करतील आणि कसं आनंदाचं दुःखात बदलेल हे ते तयारी करतील. ही तेरा. ही माणसे आत्मकेंद्री असतात. बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी चेहरे मुखवटे घालून फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दाम चांगलं म्हणावं, जरी आवडत नसेल तरी, म्हणजेच त्यांना आपल्याबद्दल वाईट बोलायला जरा जायला ठिकाण कमी उरतं. चौदा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांकडून कितीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नका, म्हणजे उगीचच त्यांना मोठेपणा देण्याची वेळ येणार नाही. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. राधे राधे. जय श्री गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.